नमस्कार, माझे नाव स्वरा सचिन कांबळे. मी इयत्ता तिसरीत शिकते. मी आज तुम्हाला जगाचा पोशिंदा बाप माझा शेतकरी राजा याविषयी माहिती सांगणार आहे. शेतकरी हा आपल्या समाजाचा कणा आहे. तो आपल्या शेतात अपार कष्ट करतो. तो संपूर्ण जगाला धान्य पुरवतो, म्हणून त्यास जगाचा पोशिंदा म्हणतात. शेतात ऊन, पाऊस, थंडी, वारा याची पर्वा न करता, न थकता शेतात काबड कष्ट करतो. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.